नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. SBI बँकेकडनं ही जॉब ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे. वर्क फ्रॉम होमची जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला एक्झॅक्टली काम काय असणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आता या ठिकाणी काम काय असणार आहे हे सांगणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, माझ्या हातात आहे हे SBIचं क्रेडिट कार्ड. तर असं SBIचे क्रेडिट कार्ड घेणारे किंवा डेबिट कार्ड घेणारे बरेच कस्टमर्स असतात. तर या ठिकाणी तुम्हाला काम एक्झॅक्टली काय करायचं आहे, तर जे कोणी त्याचे कस्टमर्स आहेत SBIचे, हे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड घेणारे, त्यांचे तुम्हाला या ठिकाणी क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर तुम्हाला बँकेकडनं डेटा दिला जाणार आहे, ज्यामध्ये कस्टमरचं नाव, त्याचबरोबर त्याचा address, debit card number, credit card number जे काही असेल त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिला जाणार आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी दिलेले जे डॉक्युमेंट्स आहेत ते बरोबर आहेत की नाही हे तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. त्यामध्ये जर काही फ्रॉड असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते प्रॉब्लेम्स असेल, तर काही फ्रॉड असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते मेन्शन करायचं आहे. तर तुम्हाला हेच एक्झॅक्टली काम असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी यामध्ये तुम्हाला कॉलिंग सुद्धा असणार आहे, डेटा एन्ट्री सुद्धा असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला टायपिंग सुद्धा असणार आहे मित्रांनो. तर हे सगळं ऑल ओव्हर या ठिकाणी तुम्हाला काम करायचं आहे मित्रांनो. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही घर बसल्या सुद्धा या ठिकाणी हे काम करू शकणार आहे. जेन्युइन जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे. त्याचबरोबर सॅलरीचा जर विचार केला तर या ठिकाणी तुम्हाला 40 to 45,000 salary मिळणार आहे मित्रांनो. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर आता आपण डिटेलमध्ये आता स्क्रीनवरती बघूयात की एक्झॅक्टली काय आहे हे आणि कशा प्रकारे या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलात की तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेलं बघायला मिळेल, ज्यामध्ये SBI card associate या ठिकाणी ह्या जागा बघायला मिळतील तुम्हाला. अबाउट the company, कंपनीबद्दलची डिटेल माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्हाला या ठिकाणी काम काय असणार आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कस्टमरशी कम्युनिकेट करायचं आहे, त्यांचे जे काही ॲप्लिकेशन्स आलेले आहेत त्याच्या रिगार्डिंग तुम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यांचे काही जे काही त्यांनी डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत त्यामध्ये काही फ्रॉड्स आहेत का हे तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर क्वालिफिकेशन या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अप्लाय नाव वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
अप्लाय नाववरती क्लिक केल्यावरती तुम्हाला ह्या ठिकाणी तुमचा ईमेल ID mention करायचा आहे अँड then I agree वरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. आता बरेच जण म्हणतात की लिंक ओपन होत नाहीये, तर आता तुम्ही बघू शकता ही जी लिंक आहे ती मी सुद्धा मोबाईलमधूनच ओपन केलेली आहे, तर मोबाईलमध्ये सुद्धा लिंक ओपन होते. त्यानंतर नेक्स्ट अशा प्रकारचं पेज ओपन झालेलं दिसेल. जर तुमचं लिंक्डइनवरती जर ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय विथ लिंक्डइनवरती क्लिक करू शकता. अदरवाईज या ठिकाणी तुम्ही लास्ट नेम, फर्स्ट नेम या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तुमचे इन्फॉर्मेशन मेन्शन करायचे आहेत सगळे, ज्यामध्ये तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ID, त्याचबरोबर ॲड्रेस, पिन कोड, स्टेट या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. Then next करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले जातात की तुम्ही याआधी कुठे काम केलेलं आहे का, तुमचा बॅकग्राऊंड काय आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला ॲड एक्सपिरियन्स मेन्शन करायचा आहे. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर या ठिकाणी एक्सपिरियन्स मेन्शन करा. त्याचबरोबर या ठिकाणी ॲड एज्युकेशन, तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ॲड एज्युकेशनमध्ये डिग्री, स्कूल, स्टार्ट डेट, त्याचबरोबर एंड डेट, त्याचबरोबर ह्या ठिकाणी तुम्हाला डन करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी तुमचं अपलोड your resume, तुमचं रिझ्युमे ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी हायेस्ट एज्युकेशन, तुमचं डिग्री, डिप्लोमा काय जे झालेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता फुल नेम तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे अँड then final submit करायचं आहे या ठिकाणी. तर तुम्ही ज्यावेळेस फायनल सबमिट करता तर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला मेल येतो, जो पण तुम्ही ईमेल ID mention केलेला आहे त्या ईमेल ID वरती तुम्हाला एक मेल आलेला बघायला मिळेल, ज्यामध्ये SBI card HR असं लिहिलेलं आहे. We receive your job application for associate या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.